नमस्कार. आज आपण मुरगुड बस स्थानकावर एका विशेष कार्यक्रमासाठी जमलो आहोत. मुरगुड ते पंढरपूर आणि मुरगुड ते कोल्हापूर रातराणीसह या मार्गांवर दोन नवीन बससेवेचा शुभारंभ होत आहे. या नवीन बसगाड्या मुरगुडच्या प्रवाशांसाठी एक मोठी सोय ठरणार आहेत. महाराष्ट्राचे आरोग्य मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नाम प्रकाश आबिटकर यांच्या सहकार्याने आणि अभिजित भोसले, जनसंपर्क अधिकारी, परिवहन विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या विशेष प्रयत्नातून या बसगाड्या मुरगुडला मिळाल्या आहेत. आज या बसगाड्यांचा शुभारंभ मुरगुडमधील प्रतिष्ठित व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आला. शशिकांत दरेकर आणि ओंकार पोद्दार यांच्या हस्ते बसगाड्यांचे पूजन करण्यात आले, तर प्रशांत शहा आणि दत्तात्रय तांबट यांच्या हस्ते फीत कापून या बससेवेचा शुभारंभ झाला. यावेळी बोलताना प्रशांत शहा यांनी मुरगुड बस स्थानकाला आवश्यक त्या सुविधा देण्यासाठी व्यापारी आणि उद्योजकांच्या माध्यमातून सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक यशवंत पाटील यांनी केले, तर आभार अभिजित चौगुले यांनी मानले. नवीन बसगाड्यांमुळे प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या बसगाड्यांमुळे प्रवासाचा वेळ कमी होणार असून प्रवासाचा अनुभव अधिक सुखकर होईल, अशी प्रतिक्रिया प्रवाशांनी दिली. मुरगुड ते पंढरपूर आणि मुरगुड ते कोल्हापूर या मार्गांवर सुरू झालेल्या या नवीन बससेवेमुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.
सदर बातमी मुरगुड प्रतिनिधी शशी दरेकर यांनी दिली.